हाय फ्रेंड्स, तर मी आज तुम्हाला ना या साडीला गोंडे कसे लावायचे ते, आता हे आपली साडी कस्टमरची आहे, या साडीला ऑलरेडी टसल्स आहेत, म्हणजे रेडीमेड सा असतात ना तसे आहेत. मग त्या ताईंना हे आवडत नाही आहेत, त्या बोलल्या की हे टेसल काढायचे आणि याला दुसरे टेसल मला लावून द्या. तर मी याच्या आधी हे एक व्हिडिओ टाकलेला आहे की तुम्हाला जर असे टेसल आवडत नसेल तर ते काढून किंवा खराब झालेले असतील तर ते काढून तुम्ही दुसरे टेसल लावू शकता. तर हा यू हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप यूजफुल राहणार आहे, नक् शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता मी या अशा प्रकारचे टेसल बनवणार आहे. आता बघा, हे पूर्ण अर्धे टेसल मी बन म्हणजे अर्धे गोंडे मी बनवलेले आहे. आता हे अर्धे टेसल मला काढून घ्यायचे आहेत. मी अशा प्रकारे हे प अगोदरचे गोंडे काढून घेतलेले आहे आणि आता दुसरे गोंडे करायला घेतलेलं आहे. अर्धे टेसल झालेले आहेत, बघा किती सुंदर असं वाटतंय. मी कॉन्ट्रास्टमध्ये लावलेले आहे, त्यांच्या साडीमध्ये रेड कलरची डिझाईन होते त्यामुळे मी रेड कलरचे लावलेले आहेत. आता बघा, अशा दोन दोन इंचावरती मी मार्किंग करून घेतलेला आहे आणि हे दहा दहा इंचाचा म्हणजे असं दहा राऊंडचे धागे करून घेतलेले आहेत. ते सुई आपल्या मोठ्या सुईमध्ये घालून घेतलेले आहेत. ते धागेने धाग्याने मी असं होल पाडून त्यामध्ये धागा घालून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये मला बीड्स घालायचे आहेत, दोन बीड्स घालणार आहे मी. बघा अशा प्रकारे मी दोन एक तास दोन बीड्स घेत घातलेले आहेत आणि एक पदर मी अशा एका हातानं पकडलेला आहे आणि दुसरा पदर मी त्या बी एका बीड्सच्या दुसऱ्या साईडनं बाहेर काढणार आहे. बघा अशा प्रकारे दोन्ही पण बीड्स मी तसेच म्हणजे ओवून घेणार आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे हे बीड्स पण पक्के राहतील आणि गोंडे पण लवकर निघणार नाहीत आणि तुम्ही किती दिवस तरी म्हणजे असं किती साडीला धुतलं तरी हे गोंडे खराब होणार नाहीत, असे एवढे पक्के होऊन जातील. अशा प्रकारे मग आता मी असे दोन्ही साईडला दोन बीड्स लावून घेतलेले आहेत, म्हणजे मणी लावून घेतलेले आहेत. आणि असे दोन्ही मणी लावल्यानंतर असे त्याला गाठ मारून घ्यायची आहे. गाठ मारून घेतल्यानंतर ना बघा बघा एकदम मस्त असं त्याला सेट करून घ्यायचं. सेट करून झाल्यानंतर खाली वरी मणी येऊ द्यायचे नाही आहेत. अशा प्रकारे दोन्ही धागे व्यवस्थित करून त्याला असं आपल्याला गाठ मारायची आहे. आणि गाठ असा हाताने नाही मारायची तर काय करायचं, असं सुई घालायची त्यामध्ये आणि एकदम असं घट्ट गाठ बटली बसली जाते, म्हणजे असं लवकर ते सुटली जात नाही आहे. अशा प्रकारे गाठ बांधून घ्यायची आहे. गाठ बांधून झाल्यानंतर ना असा जरीचा दोरा घेतलेला आहे, तो आपल्या साध्या हात शिलाईच्या सुईमध्ये ओवून घेतलेला आहे. अशा प्रकारे त्याला ना असं आपण आता टक करणार आहोत. अशा प्रकारे पूर्ण आता मी गोंडा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही बाज मार्केटमधले रेडीमेड गोंडे भेटतात ते सुद्धा यूज करू शकता. अशा प्रकारे मी गोंडा घेतलेला आहे. आता गोंडा घेऊन त्यामध्ये ना आपल्याला तो गोंडा असा जरीच्या धाग्याने पक्का करून घ्यायचा आहे. बघा मी कसं करते ना त्या पद्धती एकदम मस्त असं सावकाश पद्धतीमध्ये तुम्हाला सांगत आहे. तुम्ही प फर्स्ट टाईम जरी केला तर तुम्हाला सहज येऊन जाईल अशा प्रकारे मी सांगत आहे. बघा असं त्याला पूर्ण असं टक करून पूर्ण पॅक करून घ्यायचा आहे तो गोंडा, म्हणजे तुम्ही कितीही त्याला धुतलं वगैरे तर गोंडा खराब होणार नाही आणि लवकर सुटणार पण नाही आहे. अशा प्रकारे टक करून घ्यायचा आहे. आता त्यावरती मला ना एक सिक्का पण लावायचा आहे. अशा प्रकारे पूर्ण टक झाल्यानंतर ना मी अशी त्याची एकदम पक्की आली अशी गाठ बांधून घ्यायची आहे पाठीमागून.
पाठीमागलच्या साईडनं गाठ बांधून झाली का त्यावरती ना मला एक सिक्का लावायचा आहे. बघा एकदम मस्त असं मी करून घेत आहे आणि एकदम सावकाश पद्धतीने करायचं आहे. त्यामुळे ना आणि गोंडे लावल्यानंतर तुमचा साडीचा पदर एवढा सुंदर दिसतो ना, गोंडे लावल्यामुळे साडीचा लुकच चेंजेस होऊन जातो. त्यामुळे ना तुमच्या साडीला गोंडे असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही असं बघा अशा प्रकारे मी ना हा सिक्का लावणार आहे. हा सिक्का लावल्यानंतर अजूनच जव लुक छान दिसत आहे आणि एकदम जबरदस्त असे गोंडे झालेले आहेत. तुम्हाला मी दाखवतेच सगळे झाल्यानंतर. अशा पूर्ण त्याला पण त्या सिक्क्याला पण आपण ना दोन चार वेळा टाका घालून त्याला पण पक्का करून घ्यायचा आहे, म्हणजे तो सिक्काही सुटला जाणार नाही. अशा प्रकारे पूर्ण असे गोंडे मी रेडी करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आता माझे सगळे असे गोंडे रेडी झाले आहेत. तुमच्या तुमच्या घरी लग्न कार्य असेल तर तुम्ही तुमच्या साडीला गोंडे अवश्य करून घ्या, त्यामुळे तुमच्या साडीचा लुक खूपच चेंज होऊन जाईल. आमची तुमची साडी एकदम जबरदस्त दिसेल असं माझं सजेशन आहे. त्यामुळे ना साडीला गोंडे करणं खूप महत्त्वाचं आहे आणि तुमचा लुक पण चेंज होऊन जातो आणि साडीचं साडी तर एवढी जबरदस्त हो दिसून जाते. बघा आता माझा गोंडे हे रेडी झालेले आहेत. कसे करायचं मी हे करून घेत तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि बघा असे जबरदस्त असे कॉन्ट्रास्टमध्ये गोंडे एकदम रेडी झालेले आहेत आणि माझ्या साडीचा लुक एकदम जबरदस्त चेंज झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही पण गोंडे करून घ्या. आणि कसा व्हिडिओ जर चा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला अजून याच्यामध्ये काही चेंजेस हवे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चला बाय.